डी-मार्टच्या पार्किंगमधून वाहन चोरीचा प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे ही चोरी कोणी पुरुषाने नाही तर तीन युवतीच्या टोळीने केली आहे. नंदनवन परिसरातील ही घटना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.
नंदनवनचे रहिवासी मिलिंद राजगिरे आणि त्यांची पत्नी वीना दोन जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास डी-मार्ट श्रीकृष्ण नगर येथे खरेदीसाठी गेले होते. त्यांनी त्यांचे दुचाकी पार्किंगमध्ये लावली. डिक्कीतून थैली काढत असताना त्यांची एक चूक झाली. गाडीची चाबी तशीच डिक्कीलाच राहिली. तीन युवती त्या ठिकाणी काही वेळ आधी काळ्या रंगाच्या दुचाकीवर आल्यात. पार्किंगमध्ये थांबून त्या डी मार्टमध्ये गेल्या. काही वेळानंतर त्या बाहेर आल्यात. एक युवती डिक्कीतील चाबी वापरून राजगिरे यांचे वाहन घेऊन निघाली. विशेष म्हणजे वाहनावर मागे दोन युवती बसलेल्या होत्या. एका युवतीचा चेहरा ओढणीने झाकलेला होता. सुरुवातीला वाटले की चुकीने वाहन नेले असावे, परंतु आठवड्यानंतरही वाहन परत न आल्याने स्पष्ट झाले की ही चोरीची घटना आहे. पोलिसांनी गुरुवारी प्रकरण हे नोंदविले असून या टोळीमागे आणखी लोक असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंदनवन पोलीस ठाण्याच्या चोरीच्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे.
वाहन चोरीसारख्या घटना आता तरुणीही करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलिसांनी जर लवकरात कारवाई केली नाही तर अशा टोळ्यांचे धाडस वाढत जाईल. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा.